अष्टादश पुराणेषु व्यासस्य वचनद्वयं परोपकारः पुण्याय पापाय परपीडनम असा एक प्रसिद्ध श्लोक आहे. अष्टादश पुराणेषु म्हणजे 18 पुराणं लिहून झाल्यानंतर महर्षी व्यासांनी एक महत्त्वाचा सिद्धांत सांगितला आहे की बाबानो, परोपकारः पुण्याय पापाय परपीडनम. तेव्हा असा संस्कृत वाङ्मयाचा आणि आपल्या पूर्वीच्या सगळ्याच श्लोकांचा अत्यंत सुंदर अभ्यास असल्यामुळे संतसुद्धा सोप्या भाषेमध्ये लोकांना कळावं म्हणून तेच अधिक सुलभ करून सांगतात, पुण्य परउपकार पापते परपीडा. आणि तुकोबराय या अभंगामध्ये आणखीन पुढे एक धाडसी विधान करतात आणि ते म्हणजे तुका म्हणे आहे उघडे हित अहित. म्हणजे तुमच्यासमोर कशाने चांगलं होणार आहे, कशाने वाईट होणार आहे तुमच्या आयुष्याचं, हे अत्यंत उघडपणे ठेवलेलं आहे. आता हे पाहून तुम्हाला त्यातलं जे योग्य वाटेल ते करा, अमुकच करा असा आग्रह नाही. पण परोपकार हा पुण्याय पापाय परपीडनम, परपीडा कोणत्याही पद्धतीनं दिली तरी ते पाप होणार आहे आणि ते उद्या अत्यंत दुःखाच्या रूपाने माझ्या जीवनात येणार आहे. एवढी जाणीव जरी माणसाच्या मनात राहिली तरी मनुष्य पातकापासून नक्की परावृत्त होतो. म्हणून हा फार सुंदर अभंग आहे, पुण्य परउपकार पापते परपीडा.
पुण्य परउपकार पाप ते परपीडा। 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 उपकार पाप ते परपीडा। पुण्य परउपकार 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 पाप ते परपीडा।
आणिक नाही जोडा, आणिक नाही जोडा, आणिक नाही जोडा, आणिक नाही जोडा, आणिक नाही जोडा। दुजायासी दुजायासी पुण्य परउपकार पाप ते परपीडा।
पुण्य परउपकार पाप ते परपीडा। पुण्य परउपकार पाप ते परपीडा।
पुण्य परउपकार पाप ते परपीडा।
पुण्य परउपकार पाप ते परपीडा। पुण्य परउपकार पाप ते परपीडा।
सत्य तोची धर्म, सत्य तोची धर्म, धर्म सत्य तोची धर्म, असत्य ते कर्म। सत्य तोची धर्म,
असत्य ते कर्म। सत्य तोची धर्म, असत्य ते कर्म।
सत्य तोची धर्म, असत्य ते कर्म। सत्य तोची धर्म, अधर्म असत्य ते कर्म। सत्य तोची धर्म, असत्य ते कर्म।
सत्य तोची धर्म, असत्य ते कर्म।
आणिक हे वर्म नाही दुजे, आणिक हे वर्म नाही दुजे, आणिक हे वर्म
नाही दुजे, आणिक हे
गती तेची मुखी नामाचे स्मरण, गती तेची मुखी नामाचे स्मरण, अधोगती जाण विन्मुखता, अधोगती जाण विन्मुखता। पुण्य परउपकार पाप ते परपीडा,
पुण्य परउपकार पाप ते परपीडा,
पुण्य परउपकार पाप ते परपीडा,
पुण्य परउपकार पाप ते परपीडा, पुण्य परउपकार पाप ते परपीडा।
संतांचा संग, संतांचा संग तोची स्वर्गवास, संतांचा संग तोची स्वर्गवास, संतांचा संग
तोची स्वर्गवास, संतांचा संग
तोची स्वर्गवास। नरक तो उदास अनर्गळ, नरक तो उदास अनर्गळ, नरक
तो उदास अनर्गळ, नरक तो उदास अनर्गळ।
निद प म ध ध म रे रे ग ग सा रे रे ने ने ग रे ग म रे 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 गा ध नि ध प नरक तो उदास अनर्गळ,
नरक तो उदास अनर्गळ, नरक तो उदास अनर्गळ।
आ तुका म्हणे उघडे आहे हित घात, तुका म्हणे उघडे
आ आ आ तुका म्हणे उघडे
आ तुका तुका आ म्हणे उघडे आहे हित घात। तुका म्हणे उघडे
आहे हित घात तुका म्हणे
आ तुका म्हणे उघडे आहे हित घात। जया जे उचित, जया जे उचित, जया जे उचित करा तैसे, जया जे उचित करा तैसे। पुण्य परउपकार पाप ते परपीडा। पुण्य परउपकार पाप
ते परपीडा। पुण्य परउपकार
पाप ते परपीडा। आणिक नाही जोडा, आणिक नाही जोडा, आणिक नाही जोडा। दुजायासी दुजायासी पुण्य परउपकार पाप ते परपीडा।
पुण्य परउपकार पाप
पाप पाप ते परपीडा। उपकार पाप ते परपीडा। पुण्य परउपकार पाप ते परपीडा।
परपीडा परपीडा। पुण्य परउपकार पाप हे परपीडा। पुण्य परउपकार पाप हे परपीडा।